दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षात आपत्कालीन मॉकड्रिल तालीम आयोजित करण्यात आली. या तालमीमध्ये कळवा पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, टोरेंटो पॉवर, महानगरपालिकेची रुग्णवाहिका यांचा समावेश होता. ठाणे महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीजवळ हे मॉकड्रिल करण्यात आलं. मॉकड्रिलच्या अनुसार दरड कोसळून काही लोक मलब्याखाली अडकले आहे अशी माहिती मिळाल्यानंतर सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. कळवा पोलीस स्थानकाचे अधिकारी, कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांनी यावेळेस ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी कारवाई केली. या मॉकड्रिल दरम्यान कुणालाही दुखापत झाली नाही. सर्व पथकांनी नियोजित पद्धतीने आणि समन्वयाने कार्य केल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.